दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धरणामध्ये एकूण शहाऐंशी पूर्णांक एकोणीस टी एम सी एक्क्याऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा झाला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस चालू असून पाणीसाठ्यात सातत्यानं वाढ होत आहे. भारतीय हवामान विभागाने सातारा जिल्ह्यासाठी शनिवारी आणि रविवारी अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान धरणामध्ये येणाऱ्या अतिरिक्त येव्याचा विचार करता धरणामधील विसर्ग वाढवणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत सांडव्यावरून चाळीस हजार क्युसेक विसर्ग चालू आहे. दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून पन्नास हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच येव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरणपायथा विद्युतगृहामधील एकवीसशे क्युसेक विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर क्युसेक असेल. कोयना कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.